hingoli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांनी विविध मागण्यांसाठी बोंबाबोंब आंदोलन केलंय. अनेक वर्षांपासून या महिलांच्या मागण्या दुर्लक्षित असल्याचा आरोप यावेळी महिलांनी केलाय. मानधन वाढवून देण्यात यावे, तसेच पोषण आहार शिजवल्यानंतर शाळेमध्ये शिक्षक अन्य काम लावत असल्याचा आरोप महिलातून केला जातोय. या संपूर्ण मागण्यांकडे सरकारने लक्ष देण्याची मागणी यावेळी महिलांनी केलाय केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
आम्हाला अडीच हजाराच्या वर काहीच देईना झाले तर आमच्याकडून किती देईन झाले. आम्हाला सरकारनं असं आज वंचित ठेवलंय. खोटं आश्वासन देऊन वाढतात वाढतात म्हणून आम्हाला अडीच हजाराच्या वर काहीच देईना झाले. तर आम्हाला संडास बाथरूम साफ करायला लावले, खूप कामं सांगायले. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही दोन वाजेपर्यंत कामं करतो, तर आम्हाला काहीच वाहन नाही. नुसतं खोटं आश्वासन देऊन सरकारनं लाडकी बहीण म्हणलं, लाडक्या बहिणीचं काहीच महत्त्व ठेवलं नाही. काही वाढून दिल्या दोन अडीच हजारात काय होते? आमच्या लेकराबाळाचा शिक्षणाचा खर्च का आमचे खाण्यापिण्याचा खर्च, काही मोलमजुरी, एक तर कामही बी होत नाही दुपारून काही दोन वाजताच्या नंतर, आणि काहीच नाही. म्हणजे आम्हाला दोन्ही मधातच अडखळून ठेवले.
बघा, महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना काढली, ती लाडकी बहीण योजना म्हणजे ज्या महिला काम करत नाहीत त्या महिलेला त्या महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये मा-, म्हणजे देण्याचे कबूल केले. परंतु आमच्या ह्या ज्या महिला आहेत शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करतात आणि शिजवताना यांना आतापर्यंत मागील वीस वर्षापासून फक्त आजपर्यंत अडीच हजार रुपये मानधन आहे. आम्ही दरवेळेस आंदोलन करून प्रत्येक वेळेस पण महाराष्ट्र शासन ही आमची दखल घेत नाही. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. ज्या महिला काम करत नाही त्या महिलांना पंधरा पंधराशे रुपये देण्यात येतात, परंतु आमच्या महिला सकाळी नऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करतात. शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करून विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक सगळं जे अन्नधान्य ते वाटप करतात, परंतु आम्हाला फक्त आजपर्यंत अडीच हजार मानधन आहे. महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की यापुढे मेनू वाढलेला आहे शा-, शालेय पोषण आहारचा, आणि मेनू वाढल्यामुळं आम्हाला महाराष्ट्र शासनाकडे एक कळकळीची विनंती आहे की आमच्या या पण लाडक्या बहिणीचा विचार तुम्ही दहा हजार मानधन देण्यात मान दहा हजार मानधन देऊन या लाडक्या बहिणीचा आम्हाला अं, सन्मान करावा, एवढीच अं, महा-, महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आज शाळा चालू होऊन जिल्हा परिषदच्या शाळा होऊन मागील चार महिन्यापासून अं, विद्यार्थी हे शालेय गणवेशापासून या सरकारने वंचित ठेवले, त्या विरोधात पण आम्ही आज. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या वीस कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर जो शासनाने, अ, खाजगीकरणाचं परिपत्रक काढलेलं आहे ते परिपर-, ते परिपत्रक सुद्धा महाराष्ट्र शासनानं रद्द करण्यात यावं, कारण त्यांचा खाजगीकरणाचा जोर वाढत चाललेला आहे. त्यामुळं आम्ही आज हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.